Good morning. आपण आज बघत आहोत नवोदय प्रवेश परीक्षा आणि सरावासाठी असलेलं सर्वात चांगलं पुस्तक नवनीत प्रकाशनाचं, त्याचा स्वाध्याय पॉईंट स्वाध्याय एक पॉईंट दोन जे याची उत्तरं आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. स्वाध्याय एक पॉईंट दोन. तर विद्यार्थ्यांनी स्वतःसमोर नवनीत प्रकाशनाचं पुस्तक काढून घ्यायचं, काढून ठेवायचं, वही सोबत ठेवायची आणि मग माझ्यासोबत ही उत्तरं सोडवायला चालू करायची. बघा, पहिला प्रश्न आहे स्वाध्याय एक पॉईंट दोनमध्ये सतरा आठ एकवीस तेरा एक्केचाळीस दोन सत्तावीस एकतीस एक्कावन्न यापैकी मूळ संख्यांची बेरीज किती? तर सगळ्या संख्या पहिल्यांदा लिहून घेऊया आपण क्वेश्चन नंबर वन मधल्या. तर त्या संख्या अशा दिलेल्या आहेत, सतरा अठरा सॉरी फक्त आठ, सतरा आठ एकवीस तेरा एक्केचाळीस दोन सत्तावीस एकतीस आणि एक्कावन्न. तर याच्यापैकी मूळ संख्यांची बेरीज कुठली? तर यापैकी मूळ कुठल्या कुठल्या संख्या आहेत त्यांना सर्कल करूया. सतरा एक मूळ संख्या आहे, तेरा मूळ संख्या आहे, एक्केचाळीस मूळ संख्या आहे, दोन मूळ संख्या आहे, एकतीस मूळ संख्या आहे आणि बाकी सगळ्या संयुक्त संख्या आहेत. त्याच्यामुळं या सगळ्या मूळ संख्यांची बेरीज, पहिल्यांदा मूळ संख्या कोणकोणत्या आहेत त्या सर्कल करून घेतलेल्या आहेत. मूळ संख्यांची बेरीज करूया. सतरा अधिक तेरा अधिक एक्केचाळीस अधिक दोन अधिक एकतीस या सर्वांची बेरीज केली तर उत्तर येते दहा अकरा तेरा चौदा, हातचाला एक, तीन आणि एक चार, आठ नऊ दहा, एकशे चार. तर याचं उत्तर येत आहे एकशे चार, कारण या सगळ्यांची बेरीज आहे एकशे चार. ठीक आहे, तर मूळ संख्या शोधायच्या आणि म्हणजे दिलेल्या संख्यांपैकी मूळ संख्या कुठल्या ते शोधून त्याच्या त्यांची बेरीज घ्यायची. दुसरा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारले आणि चार वाक्य दिले आहेत ऑप्शनमध्ये. तर ती वाक्य काय आहेत ते आपण इथं शॉर्टमध्ये लिहून घेऊया. पहिलं वाक्य आहे शून्य ही विषम संख्या आहे. तर शून्य विषम आहे का? शून्य विषम विषम संख्या नसते, चुकीचं वाक्य आहे. शून्य समसंख्या आहे का? शून्य सम असते का? तर नाही, हे पण चुकीचं आहे. शून्यला आपण विषम संख्या ही मानत नाही आणि समसंख्या ही मानत नाही. शून्य ही कोणत्याही पद्धतीची संख्या नाही. शून्याला फक्त आपण शून्य म्हणतो, शून्य ही मूळ संख्या सुद्धा नाही. तर याचा उत्तर शून्य मूळ संख्या आहे का? तर मूळ संख्या सुद्धा नाही. तर याचं उत्तर करेक्ट हे आहे की शून्य सम आणि विषम दोन्हीही नाही. सम आणि विषम दोन्हीही नाही.
दोन्ही नाही, सम आणि विषम संख्या असं दोन्ही म्हणत नाही, हे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार, शून्याला सम किंवा विषम असं म्हणत नाहीत. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन बघा, स्वाध्याय एक पॉईंट दोनचा. तीनची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत याच्यातील फरक काढा. तर तीनची दर्शनी किंमत कुठल्या पण संख्येतलं असू दे, तीन, तीनची दर्शनी किंमत बघा, तीनची दर्शनी किंमत ही किती असणार आहे? तीनची दर्शनी किंमत ही कायम तीन असणार आहे. तीनची दर्शनी किंमत ही कायम तीन असणार आहे आणि त्यांनी दिलेली संख्या आहे छत्तीस हजार आठशे नव्वद. तर या छत्तीस हजार आठशे नव्वद मध्ये तीन हा आलाय, एकक दशक शतक हजार दश हजार, दश हजार स्थानावरती तीन आलाय, दश हजार स्थानचा तीन, दश हजार स्थानचा तीन, म्हणून तीनची स्थानिक किंमत किती येणार आहे? या तीनची स्थानिक किंमत, तीनची स्थानिक किंमत किती येईल? तर तीन गुणिले दश हजार स्थानावरती आहे म्हणून दहा हजाराने गुणायचं, दश म्हणजे दहा, तर दश दहा, दहा हजाराने गुणायचं, तीनची स्थानिक किंमत होणार आहे तीस हजार. म्हणून आता या दोघातला फरक, तीनची दर्शनी किंमत आहे तीन आणि इथं या नंबरमध्ये तीनची स्थानिक किंमत आहे तीस हजार, म्हणजे या दोघांची बेरीज, या दोघांची वजाबाकी घ्यावी लागणार आहे, याची आणि याची. तर तीस हजार मधून तीन वजा केले तर याचं उत्तर येतं किती बघूया. इथं दहा, दहातून तीन गेले उरले सात, हातचा आला एक, इथं परत दहातून एक गेले उरले नऊ, हातचा आला एक, दहातून एक गेले उरले नऊ, हातचा आला एक, दहातून एक गेले उरले नऊ, हातचा आला एक, तीनातून एक गेले उरले दोन, म्हणजे उत्तर आलं एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव हे उत्तर येणार आहे प्रश्न क्रमांक तीनचं. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न चौथा बघा, तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? तेहतीस आणि सत्त्याण्णव, आता याच्यापैकी तेहतीस ही संयुक्त संख्या आहे, तेहतीस आणि सत्त्याण्णव या दोन संख्यांपैकी, या दोन संख्यांच्या दरम्यान पुढीलपैकी काय खरे आहे असे विचारलेलं आहे. तर दोन्ही मूळ संख्या आहेत का? नाही. सत्त्याण्णव फक्त मूळ संख्या आहे, ही फक्त मूळ संख्या आहे, ही मात्र संयुक्त संख्या आहे. तर त्याच्यामुळे हे पहिलं वाक्य तरी खरं नाहीये. दोन्ही सहमूळ आहेत का? तर बिलकुल नाही आहेत, दोन्ही ही सहमूळ नाहीत, कारण ही मूळच नाहीये मूळ, त्याच्यामुळे सहमूळ असण्याचा सवालच येत नाही.
दोन्ही अकराची गुणिते आहेत. तिसरं वाक्य दिलंय अकराची गुणिते आहेत. हे अकराच्या पाड्यात आहे, हे अकराचं गुणित आहे. अकराचं गुणित म्हणजे अकराच्या पाड्यात आहे. It is multiple of eleven, बरोबर आहे. पण नाईन्टी सेवन हे काय अकराच्या पाड्यामध्ये येत नाही, अकराच्या पाड्यात नाही आहे. दोन्ही समसंख्या आहेत का? तर दोन्हीही समसंख्या तर बिलकुल नाही आहेत. ही पण सम नाही आणि ही सुद्धा सम असं बिलकुल नाही आहे. तर याच्यापैकी काय खरं येईल बघा. दोन्ही समसंख्या आहेत का? इथं समसंख्या असूच शकत नाही. इथं तीन आहे आणि इथं सात आहे, तर हे सम असणार नाही. या दोन्हीही कसल्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत. तर त्यांनी जे चौथं वाक्य दिलंय की दोन्हीच्या दोन्ही समसंख्या आहेत, हे चुकीचं आहे, कारण ह्या दोन्हीही कसल्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत. म्हणून याच्यामध्ये खरं काय आहे, याच्यात खरं काय आहे, तर याच्यामध्ये दोन्ही मूळ संख्या आहेत, दोन्ही सहमूळ संख्या आहेत, दोन्ही अकराची गुणिते आहेत, हे तर चुकीचंच आहे. एक मिनिट, त्यांनी आन्सर काय दिलंय बघूया. वन पॉईंट टू चौथं सेकंड, दोन्ही सहमूळ संख्या आहेत. सहमूळ, अच्छा बरोबर. सहमूळ सहमूळ संख्या म्हणजे दोघांचा सामायिक विभाजक एक असणं, बरोबर आहे. तर इथं एक गोष्ट ही लक्षात ठेवा की सहमूळ संख्या आहेत आहेत असं म्हणता येईल. सहमूळ का आहे त्याचं एक कारण सांगतो. सहमूळ कोणाला म्हणायचं? उत्तर आहे याचं सहमूळ संख्या आहे दोन्ही सुद्धा, ठीक आहे. तर ह्या सहमूळ संख्या का आहेत हे मी सांगतो, लक्ष द्या. तेहतीसचे जर विभाजक बघितले तर तेहतीसचे विभाजक किती होत आहेत? बरोबर आहे. सामायिक विभाजक जर एकच असेल तर त्या सहमूळ संख्या असतात. जर सामायिक विभाजक एक असेल तर त्या सहमूळ संख्या असतात. म्हणजे तेहतीसचे जर विभाजक बघितले तर अकरा गुणिले तीन आणि गुणिले एक, जे मूळ विभाजक काढायचे तर आपल्याला सगळे विभाजक काढायचे. आणि सत्त्याण्णवचं सुद्धा जर बघितलं तर सत्त्याण्णव गुणिले एक हा एकमेव विभाजक आहे. म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये कॉमन फक्त एकच असू शकतं आणि म्हणून ह्या दोन्ही संख्या सहमूळ आहेत, बरोबर आहे. कोप्राईम आहेत, कोप्राईम सहमूळ संख्या आहेत, ठीक आहे.
तर हे एक तर लक्षात ठेवा की जर दोन संख्यांच्या मध्ये एक आणि एकच, एक ही संख्या जर दोघांमध्ये कॉमन असेल त्यांच्या विभाजकांमध्ये तर तिला सहमूळ असं म्हणायचं असतंय. ठीक आहे, चला पुढे बघा चौ पाचवा प्रश्न. तर ह्याचं उत्तर येते दोन्ही सहमूळ संख्या आहेत, या दोन्ही सहमूळ संख्या आहेत कारण या दोघांच्या मध्ये सामायिक संख्या फक्त एक आहे. हे झालं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते? तर हे अगदी साधं सरळ उत्तर आहे, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत आणि स्थानिक किंमत ही फक्त शून्य ही अशी एकमेव संख्या किंवा अंक आहे. स्थानिक किंमत ही सर्व जागांवरती सेम असते, नेहमी सारखी असते, स्थानिक किंमत नेहमी सारखी असते. तर असा अंक कुठला? तर असा अंक असतो शून्य. तर शून्य कुठल्याही जागेवरती असू दे, एकक स्थानाला, दशक स्थानाला, शतक स्थानाला, सहस्त्र, दशलक्ष, कुठल्याही स्थानावरती असला तरी शून्याची स्थानिक किंमत ही शून्यच असते आणि शून्याची दर्शनी किंमत सुद्धा शून्य असते. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, सहावा प्रश्न, चार पाच शून्य तीन, चार पाच शून्य आणि तीन या अंकांपासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या. या अंकांपासून बनवायची, सर्वात लहान बनवायची. बघा, सर्वात लहान संख्या बनवायची आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अंक पुनरावृत्त होतात. अंक पुनरावृत्त होतात म्हणजे परत रिपीट होऊ शकतो एखादा अंक. अंक पुनरावृत्त आणि पाच अंकी शोधायचे. किती? पाच अंकी. हे तीन फॅक्टर्स इथे लक्षात ठेवा. आपल्याला एक पाच अंकी शोधायचे, दिलेले चारच अंक आहेत. मग पाच अंकी लहान संख्या शोधण्यासाठी आपल्याला सुरुवात करावी लागते ती तीनापासून, शून्यापासून आपण करत नाही. तर तीनानंतर लगेच शून्य घेऊ शकतो, अजून एकदा शून्य घ्यायचा, कारण आपल्याला लहान संख्या तयार करायची. लहानात लहान संख्या तयार करायची असल्यामुळे शून्यालाच आपण परत रिपीट करायचं, कारण शून्यापासून तर संख्या सुरू नाही होऊ शकत. पण तीनच्या नंतर आपण दोन वेळा शून्य घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला लहान संख्या भेटेल. तीन शून्य शून्य आणि राहिलं चार आणि पाच. तर ही सगळ्यात लहान अंकी संख्या तयार होणार आहे, ज्याच्यामध्ये अंक रिपीट झालेला आहे तीस हजार पंचेचाळीस. हे त्याचं उत्तर आहे. सगळ्यांच्या लक्षात आलं. नेक्स्ट बघा, सातवा प्रश्न, एन ही कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? एन ही एक नैसर्गिक संख्या मानली तर दिलेले जे चार पर्याय आहेत त्याच्यापैकी कुठला पर्याय बरोबर आहे? त्यांनी पहिला पर्याय दिला, एन ही एक नैसर्गिक संख्या आहे.
एन ही एक नैसर्गिक संख्या आहे. तर पहिला पर्याय त्यांनी दिला आहे n square is greater than n cube, तर हे शक्यच नाही. समजा एन ची किंमत आपण एक टाकून बघितली तर एकचा दोन टाकून घेऊया. दोनचा वर्ग होतो, दोनचा वर्ग म्हणजे चार आणि इकडे दोनचा घन म्हणजे आठ. तर हे चुकीचं आहे की हे मोठं आहे, हे मोठं आहे. चार हे आठापेक्षा मोठं असू शकत नाही, म्हणजे हे असं असायला पाहिजे, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. N square is greater than n cube हे चुकीचं आहे, त्यामुळे पहिला ऑप्शन तर होऊ शकत नाही. दुसरा ऑप्शन बघा, n cube is greater than n square, हे बरोबर आहे. बघा एन ची किंमत जर दोन टाकली तर दोनचा घन होतो आठ आणि हे ग्रेटर आहे कशा कशापेक्षा, दोनच्या वर्गापेक्षा, त्याच्यामुळं हे बरोबर आहे, हे खरं ठरतंय. तिसरं पण बघून घेऊया, n square minus n cube is greater than zero. आता n square minus n cube जर केलं, सेम हेच जर म्हटलं तर चार वजा आठ जर केलं तर याचं उत्तर हे वजा चार येतं, जे की लहान आहे झिरो पेक्षा, झिरो पेक्षा लहान आहे. वजा चार हे झिरो पेक्षा लहान असतं, म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे n square minus n cube हे चुकीचं आहे. आणि चौथं n is greater than zero, n is greater than zero, तर नैसर्गिक संख्या ही शून्यापेक्षा मोठी असते, यातलं हे विधान सत्य आहे की असत्य? तर याचा ऑप्शन बघूया. एक पॉईंट दोन सात यांनी दिलेला आहे की कोणते विधान सत्य आहे, तर एन हे शून्यापेक्षा तर ग्रेटर असतंय हे बरोबर विधान आहे. आता ह्याचे दोन बरोबर विधान आले, त्याच्यामुळं दोन्ही पर्याय इथं खरं तर बरोबर आहे. मग प्रश्न संदिग्ध असं म्हणता येईल, कारण हे सुद्धा खरं ठरतंय. क्यूब जर घेतला एखाद्या नैसर्गिक संख्येचा तर ते सुद्धा त्याच्या वर्गापेक्षा त्याचं मोठं उत्तर येतंय आणि शून्यापेक्षा एन हे कायम मोठंच असतंय. ठीक आहे, तर हे दोन्ही उत्तर येतात. दोन हजार सोळाला पडलेला प्रश्न आहे. आता नेमकं हे असं का दिलंय याचं थोडंसं आपण कन्फर्मेशन नंतरच्या लेक्चरमध्ये बघूया. आत्ता सध्या आपण एक पॉईंट दोन सोडवून बघितलेलं आहे. पुस्तकामध्ये त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे शेवटचं, तर हे उत्तर फक्त आपण कन्फर्म करू, हे का नाही हे बघू. ठीक आहे, तर एक पॉईंट दोन सोडवून बघा. अजून काही प्रश्न वन पॉईंट थ्रीचे पण आपण सोडवणार आहोत पुढच्या लेक्चरमध्ये. सध्या हे वन पॉईंट टूचे एवढे प्रश्न पुन्हा एकदा पुस्तक समोर ठेवून सोडवून बघा. ठीक आहे.